बियाणे, कीटकनाशके व खत विक्रेता असोसिएशनचे अध्यक्ष संजय उर्फ मुन्ना पुरवार यांच्या ओम साई ॲग्रो सेंटरला अज्ञात व्यक्तीने पेट्रोल टाकून आग लावण्याची घटना घडली आहे. यात दुकानातील सोयाबीन बियाणाच्या बॅगा व साहित्य जळून लाखोंचे नुकसान झाले आहे. मुन्ना पुरवार यांचे सरकी लाईन भागात ओम साई ॲग्रो नावाने सेंटर आहे. नेहमीप्रमाणे काल रात्री दुकानाला कुलूप लावून बंद करण्यात आले होते. दरम्यान रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने सदर दुकानाच्या शटरच्या खालून पेट्रोल टाकून दुकानाला आग लावली. काही वेळात रोडने जाणाऱ्या एका नागरिकाला दुकान पेटलेले दिसल्याने त्याने त्वरित सतर्कता दाखवत पुरवार यांना फोन करून याबाबत माहिती दिली. यामुळे पुरवार कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवली. आगीत दुकानातील सोयाबीनच्या काही बॅगा जळाल्या, तसेच दुकानातील इतर साहित्य देखील जळून हजारोंचे नुकसान झाले. याबाबत पुरवार यांनी रात्रीच शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दुकानासमोर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली असून त्यात एक पंचवीस ते तीस वयोगटातील युवक पेट्रोल टाकून दुकान पेटवताना दिसून येत आहे. या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस तपास करीत आहेत.